बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जो माणूस त्याच्या जीवनात येणाऱ्या व असणाऱ्या संकटाला घाबरून आपले ध्येय सोडत नाही, तो माणूस त्याच्या जीवनात व कार्यास यश मिळवल्याशिवाय शांत बसत नाही. बांधवांनो, जो माणूस त्याच्या जीवनात येणाऱ्या व असणाऱ्या संकटाला घाबरून ध्येय सोडत नाही व प्रयत्न सोडत नाही, तो माणूस त्याने ठरवले ध्येय पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाही. उदाहरणार्थ, एका गावामध्ये सातवीपर्यंत शाळा होती. त्या शांतपणे सातवीपर्यंत शाळा होती, तर प्रत्येकांना असं वाटत असे की आपण काहीतरी शिकावं आणि हे करत असे, शिकावं हे करावं. म्हणून एका गावातील आई त्याच्या आई मुलाच्या आई वडिलांना असं वाटत असे की आपल्या मुलावर शिकावं आणि मोठे अधिकारी कर्मचारी बनावं. परंतु घरची परिस्थिती हलाखीची होती, म्हणून घरची परिस्थिती हलाखीची होती ही त्या मुलांना जाणीव होती. ते शहरा ठिकाणी आले आणि त्या मुलांनी असं ठरवलं की आपण सुरुवातीला ड्रायव्हिंग करू, ड्रायव्हिंग केल्यानंतर म्हणजे ड्रायव्हिंग क्लास लावू आणि ड्रायव्हिंग केल्या क्लास लावल्यानंतर ड्रायव्हिंग केल्यानंतर आपण टॅक्सी चालू, कोणाची हे करू, गाड्या चालू आणि आपलं शिक्षण सुद्धा पूर्ण करू. आई वडिलांकडून पैसे न घेता आपण स्वतः शिकून मोठे काहीतरी बनू या उद्देशाने ते शहरात आले आणि आई वडिलांना न सांगता त्यांनी सुरुवातीला ड्रायव्हिंग क्लास लावली आणि ड्रायव्हिंग क्लास लावल्यानंतर ते ड्रायव्हिंग ड्रायव्हर झाले आणि टॅक्सी चालू लागले आणि पुढचं शिक्षण सुद्धा घेऊ लागले. असंच करता करता मोठे ते हे झाले, मोठे शिकले आणि उच्च दर्जा शिक्षण घेऊन मोठे अधिकारी कर्मचारी झाले आणि स्वतःच कुटुंबाचं आणि स्वतःच कुटुंबाचं आणि आईवडिलांचं त्यांनी नाव रोशन केलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की या मुलासारखं प्रत्येक मुलानं त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी आणि काहीतरी शिकून आपण सुद्धा असं ध्येय पूर्ण करावं. आपली परिस्थिती वाईट असली म्हणजे ध्येय सोडू नये, तर त्यातून काहीतरी मार्ग काढून ध्येय आपण जे ठरवलं ध्येय ते पूर्ण करावं. एवढ्या ठिकाणी सांगत म्हणून मला एवढ्या ठिकाणी सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करावा. आणि जरी वाटलं तुम्हाला असं वाटलं हे तुमच्या कामाचं नाही, तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक करण्यास, सबस्क्राईब करण्यास सांगा. हीच सर्वांना विनंती. धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.